संप झाल्यास प्रशासन जबाबदार राहणार असं Gunratna Sadavarte यांची संघटना म्हणत आहे.
का ते तसे म्हणत आहेत? तर त्यांनी सात तारखेला एक पत्र लिहिलं. त्या पत्राचा विषय आहे दिवाळी भेट किंवा सानुग्रह अनुदान वीस हजार रुपये किंवा बोनस कायद्यानुसार आठ पॉईंट तेहतीस टक्के दराने बोनस अदा करणे व तसेच उत्सव अग्रिम रुपये वीस हजार रुपये दिवाळी करता देण्याबाबत. त्यांचं म्हणणं आहे की आपल्या धर्मनिरपेक्ष भारत देशातील सर्व भारतीयांचा सर्वात मोठा उत्सव म्हणजे दिवाळी सण. प्रचलित व स्थापित कायद्यानुसार दिवाळी सणानिमित्त प्रत्येक क्षेत्रातील कर्मचारी अधिकारी वर्गास बोनस किंवा दिवाळी भेट किंवा सानुग्रह अनुदान दिले जाते. परंतु जर कोण्या एखाद्या खात्याकडून सदर बाब नाकारल्या गेली तर प्रसंगी त्या त्या खात्याच्या कर्मचारी अधिकारी संघटनांच्या नेतृत्वात आंदोलने केली जातात. उदाहरणार्थ सध्या स्थितीत बेस्टच्या कर्मचाऱ्यांनी सामूहिक रजा आंदोलन करून दिवाळी भेट मिळवून घेतली. परंतु आपल्या राप खात्याच्या कर्मचाऱ्यांनी खात्याला पूर्ण सहकार्य करीत पूर्ण फरकाने राप बसेस मार्गावर चालवून प्रवाशांना सेवा दिली. तर ऐन दिवाळीच्या दिवसांपर्यंत उत्सव अग्रिम व दिवाळी भेट न मिळाल्यामुळे कष्टकऱ्यांनी आपल्या कर्तव्याच्या ठिकाणी चटणी भाकर आंदोलन करून शासन प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. दिवाळी भेट उत्सव अग्रिमकरिता संदर्भीय पत्र आपले कार्यालयास देण्यात आले होते. सदर पत्राच्या माध्यमातून उपाययोजना सुद्धा सुचवण्यात आल्या होत्या. परंतु संदर्भीय पत्राची शासन प्रशासनाने दखल घेतली नाही. जनसंघास चर्चेला पाचारण केले नाही. परिणामी कष्टकऱ्यांनी संपूर्ण महाराष्ट्रात चटणी भाकरी आंदोलन करून लक्ष वेधण्याचा भरकस प्रयत्न केला. प्रत्येक घटकातील कर्मचारी अधिकाऱ्यांकडून उत्सव अग्रिमकरिता दिवाळीच्या वीस ते पंचवीस दिवसापूर्वीच अर्ज मागून घेतले. परंतु आपल्या वित्त शाखेने सदर बाबीत काहीच निर्णय घेतला नाही. आजपर्यंतच्या रापच्या इतिहासात आपल्या कार्यकाळातच प्रथमतःच सदर अनपेक्षित घडले आहे. सदर घटनेचा उद्रेक भविष्यात राप कष्टकऱ्यांत कोणत्याही प्रकारच्या आंदोलनात झाला किंवा राप कष्टकरी आरटीओ नियमानुसार वाहने मार्गावर चालवू शकले नाहीत तर त्याची संपूर्ण जबाबदारी राप प्रशासनाची राहील. करिता सदर बाबतीत लवकरात लवकर निर्णय घेऊन दिवाळी भेट रुपये वीस हजार रुपये किंवा बोनस आठ पॉईंट तेहतीस टक्के दराने देण्यात यावा व उत्सव अग्रिमची मर्यादा रुपये साडेबारा हजार रुपये वरून वीस हजार रुपये वाढवून कर्मचाऱ्यांना अदा करण्यात यावे. करिता आपले माहितीस व उचित कार्यवाही सादर. हे पत्र एस टी कष्टकरी जनसंघ या संघटनेकडून उपाध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक एस टी महामंडळ यांना देण्यात आलेले आहे.